नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक असा नाश्ता, एकदा जर तुम्ही बनवला तर नेहमीच बनवाल आणि मुलांनाही आवडेल. साध्या सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारा मिक्स वेज ढोकळा. एक छोटंसं निवेदन, रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कमेंटद्वारेही सांगा. पाहूयात. तर सर्वात आधी आपण तांदूळ भिजण्यासाठी घेऊयात. तर इथे मी पाऊण वाटी एवढे तांदूळ घेतले आहेत. तांदूळ घेताना तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता, रेशनचे तांदूळ, सुरती कोलम, वाळा कोलम, कुठलेही तांदूळ घेऊ शकता. आता तांदूळ आपण एक मोठ्या भांड्यात घालून घेऊयात. तांदूळ निवडून घेतले आणि एक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता तांदूळ भिजेल इतकं पाणी यात घालूयात आणि हे तांदूळ आपण एक दोन ते तीन तास भिजण्यासाठी ठेवूयात. कमीत कमी दोन तास तरी तांदूळ भिजले पाहिजेत किंवा तुम्ही रात्रभरही तांदूळ भिजवून घेऊ शकता. सकाळी ढोकळा बनवायला घेतला तरीही चालेल. आता एक तीन तासानंतर चेक करून पाहूयात. तर हे पहा, आता तांदूळ चांगले भिजले आहेत. आपण यातील पाणी निथळून घेऊयात. तोपर्यंत आपण एक दोन ते तीन मिनटं बाजूला ठेवूयात आणि मिक्सरच्या भांड्यात आपण इथे मी एक अर्धी वाटी एवढा ताजा हिरवा मटार घेतला आहे. मटार असा मी थोडासा जाडसर असा मिक्सरला फिरवून घेतला. त्यानंतर इथे काही भाज्या घेतल्या आहेत. एक लहान आकाराचा बटाटा किसून घेतलेला, सोबतच घेतले एक चमचा एवढी लाल सुकी मिरची कुटलेली, त्यानंतर मुठभर चिरलेली कोथिंबीर आणि सोबतच एक लहान आकाराचा कांदा बारीक असा चिरलेला. आता ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण वाटाणे दळून घेतले होते, मटार वाटून घेतला होता, त्याच मिक्सरच्या भांड्यात मी इथे अर्धे तांदूळ घातले. मी इथे दोन बॅचमध्ये हे तांदूळ दळणार आहे. तर सुरुवातीला मी थोडेसे अर्धे तांदूळ घातले. आता चालू बंद करून आपण हे दळून घेऊयात. तर बारीक असे हे वाटायचं आहे. तर नाहीच वाटलं जात असणार तर तुम्ही एक ते दोन चमचा एवढं पाणी घालून हे पहा इतपत हे बारीक असं दळून घ्यायचं. हवं तर तुम्ही तुमच्याकडे जर मिक्सरचं मोठं भांडं असेल तर त्यातच तुम्ही हे सर्व जिन्नस दळून घेऊ शकता. आता मी शिल्लक राहिलेले तांदूळही मिक्सरच्या भांड्यात घातले आणि यासोबतच घालणार आहे एक तीन चमचा एवढा रवा, तीन ते चार चमचा एवढा रवा घ्यायचा. त्यानंतर इथे घेतली एक चमचा एवढी साखर, त्याचबरोबर इथे घालूयात पाऊण वाटी दही. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजले होते त्याच वाटीने मी इथे पाऊण वाटी एवढी दही घेतली आहे आणि सोबतच चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि मिक्सरचं झाकण बंद करून हे बारीक असं दळून घेऊयात. मोठं भांडं असेल तर दोन बॅचमध्ये करण्याची काहीही गरज नाही, सर्व एकाच बॅचमध्ये हे दळून घेऊ शकतो.
दह्याचं पाणी होतं म्हणून सुरुवातीचे तांदूळ दळताना पाण्याचा वापर फार कमी करायचा, म्हणून तुम्ही हे सर्व एकाच भांड्यात दळलं तर सोपं होईल, किंवा नसेल मोठं भांडं तर असं माझ्यासारखं लहान भांडं करून दोन बॅचमध्ये दळून घेतलं तरीही चालेल. आता हे सर्व मी इथे एकजीव करून घेतलं आणि एवढं हे पातळसर ठेवायचं, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता हे एक दहा मिनिटात मुरतंय तोपर्यंत आपण इथे थोडीशी पूर्वतयारी करून घेतली. गॅसवर कढाई ठेवून त्यात जाळी ठेवून घेतली आणि एक ते दीड ग्लास एवढं पाणी ठेवून गरम होण्यासाठी ठेवलं. त्यानंतर इथे दुसरी तयारी करूयात. एका ताटात किंवा तुम्ही कुकरचा डबाही घेऊ शकता. तर मी इथे प्लेटला असं हे तेल लावून घेतलं आणि आता जे आपण दळून घेतलं होतं त्यात त्या भाज्या ॲड करूया. तर आता सुरुवातीला मी कांदा घालून घेतला, त्यानंतर मटार आणि सर्व भाज्या इथे घालून घेतल्यात. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीनुसार अजून इथे एखाद भाजी घालू शकता. आता ह्या भाज्या चांगल्या ह्या दळलेल्या वाटणात मिक्स करायच्या आणि मिक्स झाल्यानंतर आता यात घालूया आपण एक ते दोन मिरची, हिरवी मिरची अशी ठेचलेली. तुम्ही यात अद्रक लसूणही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर इथे घातली मी एक चमचा एवढी कुटलेली मिरची आणि हे सुद्धा यात मिक्स करून घेतलं. आता यात घालूया आपण एक फोडणी. तर तडका पॅनमध्ये फोडणी पात्रात मी एक चमचा एवढं तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मग यात जिरे घालून घेऊयात. जिरे चांगले तळतळले की यात घालूया चिरून घेतलेली सात ते आठ कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर दोन चिमूट एवढे हिंग किंवा पाव चमचा हिंग. तुम्ही फोडणीमध्ये मोहरी घालू शकता आणि ही कडकडीत फोडणी आता वाटणात घालून घेऊयात. गरम गरम तडका वाटणामध्ये चांगला मिक्स करायचा आहे. चांगला हा एकजीव करून घेऊयात. आणि आता आपण यात घालूयात इनो. इनो घातल्यामुळे मस्त असा हा ढोकळा स्पॉन्जी आणि चांगला फुलतो. तर इथे मी एक पाकिट इनो घेतला आहे. इनो घातल्यावर हे पटपट करायचं आहे. आता यात घालून घेऊया एक चमचा एवढं पाणी, म्हणजे इनो लवकर ॲक्टिवेट होतो आणि तो डिॲक्टिवेटसुद्धा होऊ शकतो, म्हणजे तो त्याची क्रिया थांबवू शकतो. इनो आपली क्रिया पटपट करतो म्हणून हे आपण सुद्धा एकदम लवकर लवकर करायचं आहे. लवकर चांगलं मिक्स करून घेतलं की ज्या प्लेटला आपण तेल लावून घेतलं होतं त्या प्लेटमध्ये घालून घेऊयात. अजिबात उशीर नाही करायचा. उशीर झाला की मग आपला ढोकळा बसून जातो, चांगला फुलत नाही, म्हणजे निष्क्रियसुद्धा होऊ शकतो इनो, म्हणून हे पटकन करायचं आहे. आणि प्लेटमध्ये घालून घेतल्यानंतर आपलं पाणीही चांगलं कडकडीत झालं होतं. प्लेट आपण जाळीवर ठेवून घेतली आणि पंधरा मिनटं ढोकळा मंद आचेवर होऊ देऊयात. सुरुवातीची पाच मिनटं मध्यम आच करायची, त्यानंतर दहा मिनटं मंद आचेवर ढोकळा होऊ द्यायचा. एक चौदा ते पंधरा मिनटानंतर आता चेक करून पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा ढोकळा वरती फुलून आला आहे.
आणि आता सुरीच्या मदतीने आपण चेक करूयात. तर हे पहा, अजिबात कुठे सुरीला लागलं नाही, म्हणजे परफेक्ट आपला ढोकळा झाला आहे. आता ढोकळा थंड करून घेऊयात. एक पाच सात मिनटं ढोकळा झाल्यानंतर आपण इथेच हा ढोकळा कट करून घेऊ शकतो. प्लेटमध्ये असा सुद्धा कट करतो करू शकतो, पण मी इथे आजूबाजूच्या ह्या आधी कडा सोडून घेते. अशा बाजू सोडून घेतल्या की मग दुसऱ्या प्लेटमध्ये आपल्याला कट करून घेऊ शकतो आपण. तर इथे आता हे पहा, तुम्हाला पाठीमागचीही बाजू दाखवते ढोकळ्याची. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा केकसारखा स्पॉन्जी ढोकळा झालाय. पाठीमागूनही अजिबात लागलेला नाही, प्लेटला सुद्धा काहीही लागलं नाही आणि मस्त असा ढोकळा झालाय. मी इथे केकसारखाच हा कट करून घेतलाय. तुम्ही ढोकळा चिरतानाच दिसत असेल, कट करतानाच, तर एकदम असा स्पॉन्जी आणि मऊसूत ढोकळा झाला आहे. हे पहा, तुम्ही चौकोन आकारात सुद्धा कट करून घेऊ शकता. मी इथे असा त्रिकोणमध्ये कट करते, तर केकसारखाच हा ढोकळा मी इथे कट करून घेत आहे. हे पहा, मस्त असा जाळीदार आणि मऊसूत हा ढोकळा झाला आहे. हे पहा, एकदम स्पॉन्जी. आपण इथे प्रेस करतोय तर त्याच पोझिशनवर पुन्हा ढोकळा येतोय. तर मस्त असा स्पॉन्जी आणि साध्या सोप्या पद्धतीने पटकन तयार होणारा ढोकळा आहे. फक्त दोन तास भिजल्यावरही हा ढोकळा चांगलाच होतो. तुम्ही पाहू शकता किती मस्त असा मऊसूत आणि जाळीदार ढोकळा झालाय. सकाळी जर नाश्ता बनवायचा असेल तर रात्रीही आपण तांदूळ भिजवून घेऊ शकतो आणि सकाळी पटकन बनवायला घेऊ शकतो. झटपट हा ढोकळा तयार होतो आणि खायला सुद्धा फार मस्त लागतो. व्हेजिटेबल असा हा ढोकळा आहे, मुलांनाही फार आवडतो आणि खायलाही फार मस्त लागतो. एकदम केकसारखा स्पॉन्जी आणि मऊसूत दाणेदार असा हा ढोकळा होतो. तर तयार आहे आपला व्हेजिटेबल ढोकळा. तांदूळाचाच ढोकळा आहे पण मस्त असा टेस्टी आणि केकसारखा लागतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.